चोपडा विधानसभा मतदारसंघात असलेल्या मोहराळा या गावातील yawal महसूल मंडळाचे लावण्यात आलेले स्वयंचलित हवामान यंत्राची व तेथील केंद्राची पाहणी जिल्हाधिकारी जळगाव यांनी केली. या प्रसंगी आमदार देखील उपस्थित होते व स्थानिक तहसीलदार आणि कृषी अधिकारी देखील उपस्थित होते. दरम्यान सदर स्वयंचलित हवामान केंद्रातील यंत्रणेच्या सदोष नोंदीमुळे yawal महसूल मंडळातील सर्व शेतकऱ्यांना केळी पिकाचे नुकसान होऊन देखील विमा मिळाला नाही, म्हणून याची पाहणी करून एक सकारात्मक अहवाल तयार करून शेतकऱ्यांच्या हितासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी प्रयत्न करावे अशा सूचना व आवाहन आमदार अमोल जावळे यांनी केल्या. या ठिकाणी शुक्रवार दिनांक चोवीस जानेवारी रोजी दुपारी साडेतीन वाजता जिल्हाधिकाऱ्यांनी भेट दिली होती. शुक्रवारी मोहराळा या गावाजवळ yawal महसूल मंडळाचे लावण्यात आलेल्या स्वयंचलित हवामान केंद्राची पाहणी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी केली. त्यांच्यासोबत जिल्हा कृषी अधीक्षक कुर्बान तडवी हे देखील होते. या ठिकाणी आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांनी जिल्हाधिकारी व कृषी अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष स्थळ पाहून कशा पद्धतीने या स्वयंचलित हवामान केंद्रात सदोष नोंदी झाल्या आणि त्यामुळे कशा पद्धतीने शेतकऱ्यांचे नुकसान झाले हे त्यांनी त्या ठिकाणी पटवून दिले. तेव्हा आपण या ठिकाणी सकारात्मक अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मार्फत संबंधित विमा कंपनीकडे पाठवू आणि शेतकऱ्यांना लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू असे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी सांगितले. या प्रसंगी तालुका कृषी अधिकारी भरत वारे, तहसीलदार मोहनमाला नाजीरकर, शेतकरी निलेश गडे, व्यंकटेश बारी, मुकेश कोळी, सागर चौधरीसह आदींची उपस्थिती होती.
आणि ही मशीन आहे ना, ते एक्झॅक्टली काउंट करते.
नाही मॅडम, सेन्सर वरचा सेन्सर
नाही, पण इथे झा- इथपर्यंत झाकलं गेलं होतं.
सेन्सर करतो.
हा, म्हणजे फोटो जे आहेत ना, आता ते बघाल तर आपण नव्हतो, मग इथपर्यंत कडब्याने झाकलं होतं ते, त्याच्यापर्यंत, प्लेटपर्यंत.
नाही, त्याचं मशीन तिथं सेन्सर काम करणार मॅडम.
पण लॉजिकली आपण जर बघायला गेलं, तुम्ही तर आपल्या कॉन्व्हर्सेशन जरा बरोबर, पण लॉजिकली बघायला गेलं तर तो तुमच्या जे क्वालिफिकेशन क्रायटेरिया जो आहे, इलिजिबल क्रायटेरिया साईडचं जे चेक करायला पाहिजे. तर मागचे फोटो बघितले होते मी, एक चॅलेंजेस होते त्याच्यामध्ये. आता ठीक आहे, आता चेंज करून ठेवला. इनफॅक्ट आता सुद्धा आयडियल सिच्युएशन नाही आहे. तुम्ही जर आता जर आपण त्या तुमचं आर एफ पी टेंडर document बघितलं तर आतापासून आयडियल सिच्युएशनला नाहीच आहे. आयडियल लोकेशन आताही पण नाही आहे. करेक्ट. पण टेक्निकली आपण आता बोलत नाही, पण आयडियल लोकेशन.
हम्म.
उतार.
अजूनही तुम्ही विचार करा, उतार आहे, सॉरी, झुडपं आहेत, बाजूला हे आहे तुमचं.
मोठं झाड. तर हे नैऋत्यला.
असतील हे.
दर्गा आहे जवळ, त्यामुळे वर्दळ जास्त आहे.
आयडियली
मग इससे बेटर तुम्ही दुसरं लोकेशन कुठे शोधणार?
समितीचा रिपोर्ट
हा, हे हे तर आता
म्हणजे ओपन आहे पुरी, काही म्हणजे स्पेस पण क्रिएट केलेलं काही
हाय टेन्शन वायर वगैरे नाही.
आता झालं, पण इथं क्रॉपिंग होतं मी तेव्हा आलो तेव्हा.
हम्म? क्रॉपिंग
नाही, ते नाही, ते चालतं.
फळबाग चालत
नाही, शेवटी तर आपण शेतासाठी बघतो ना.
शेताच्या लेवलला चालतं ते.
शे शेताच्या लेवलला चालेल, पण त्या बाजूला नाला वगैरे आहे, पण पाणी जे असतं. आता मागचे तुम्हाला मी ऑटोमॅटिक वेदर स्टेशनचे फोटो दाखवतो साहेब तुम्हाला. तुम्हाला मेलही केला, ईमेलही पाठवलं आहे स्वतः. त्या बाजूला पाणी होतं साखळीच्या स्टेशनच्या बाजूला, ठीक आहे.
भरत दादा यावलला
पण आता मला असं म्हणायचं आहे की ह्याच्यामुळे ह्याच्यामध्ये एकच आहे की ऑटोमॅटिक वेदर स्टेशन फुलफिल करते,
परवा येईन तो येतो ना परवा. हम्म
या या
त्यामुळे चालेल.
म्हणा ना.
भागात तुम्हाला पाऊस जेवढा बाकी ठिकाणी पडला त्याच्यापेक्षा जास्त पाऊस इकडे दिसेल.
हो सर.
ठीक आहे. आणि ऊन मे बी हलका अर्धा एक डिग्री कमी दिसेल.
कमी दोन.
हे दोन सोडून बाकी फारसा काय करता येईल आणखी सोल्युशन?
सर, आपण सोल्युशन गुगल चर्चा केली आहे सर.
ठीक आहे.
तीन दिवस एप्रिलमध्ये झालेले फोर्टी टू डिग्री आणि मेमध्ये फोर्टी फाय डिग्रीला तीन दिवस चालले.
हम्म.
म्हणजे दोन दिवसाचा व्हेरिएशन कंटिन्यू आणि
पॉईंट फाईव्ह हे निग्लिजिबल आहे ना.
शांतता ठेव म्हणा तू, शांतता ठेव म्हणा, त्याला सांगा.
नाही, पॉईंट फाईव्ह एनी फाईव्ह डेजमध्ये असेल तर
एनी फाईव्ह डेज.
बोलतो म्हणजे जाऊ दे
फोर डेज कंटिन्यू
पण
तिकडे, जाऊ दे
एनी फाईव्ह
पण ऑनेस्टली स्पीकिंग तुम्ही जर बघितलं असेल तर ते आता हा विषय असा म्हणतो की
त्याला पेटवायला.
तर आजूबाजूच्या मंडळात ह्या मंडळात फक्त नाही का हा विषय एकच मंडळ बसतो.
एकच मंडळ असतो, मंडळ.
फक्त तो एकच तर माझा.
आणि चॅलेंजिंग आहे. तुम्ही तर स्वतःलाही समाधान नाही होणार या विषयात. हे तुमचं स्वतः जरी सी डेटा पॉईंट जर बघायला गेलं, साहेब, जर तुम्ही
काय करता येईल?
खाली बघ.
म्हटलं की डेटा पॉईंट जर बघायला गेलं, डेटा कुठला?